भारत माता की, गंगा माता की, गायत्री माता की, गोदावरी माता की, प्रवरा माता की, आज के आनंद की।
आजचा दिवस इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल, कारण भारताची पहिली श्रीराम सृष्टी साकार करण्याचा शुभारंभ आज चासनळी गावात करण्यात आला. या पवित्र प्रकल्पाचे भूमिपूजन Sudarshan न्यूजचे मुख्य संपादक व राष्ट्रनिर्माण ट्रस्टचे अध्यक्ष धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या ऐतिहासिक कार्यक्रमास माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे कोळपेवाडी, साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा सौ चैत्राली काळे तसेच स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, प्रशासन अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर suresh chavhanke यांचा संकल्प. समारोपात आपल्या प्रभावी भाषणात डॉक्टर suresh chavhanke म्हणाले, हे केवळ भूमिपूजन नव्हे तर नवरामराज्य स्थापनेचा संकल्प आहे. चासनळीला भारतातील पहिले श्रीराम तीर्थ म्हणून जागतिक पातळीवर नेऊ. सरकार, समाज आणि संस्था यांना सोबत घेऊन येथे एक अद्वितीय श्रीराम सृष्टी उभी करू. त्यांनी स्पष्ट केले की ही सृष्टी केवळ धार्मिक पूजास्थळ नसून संस्कृती, शिक्षण आणि रोजगार, ग्रामविकासाचे केंद्र असेल. चासनळीचे पौराणिक आणि सांस्कृतिक महत्त्व बघूया. चासनळी हे गाव रामायण काळाशी जोडले गेले आहे. स्थानिक श्रद्धेनुसार श्रीराम वनवास काळात या परिसरातून जात होते. त्यावेळी त्यांनी एका खडकावर बाण मारून पाण्याचा झरा उगम पावला. त्यामुळे येथे चासनळी म्हणजेच बाणाने फोडलेली नळी उगम पावली. आजही गावात खडकावर नळी सदृश्य खाच दिसते, जी रामाची नळी म्हणून पूजली जाते. हे गाव गोदावरी नदीच्या काठावर निसर्गरम्य, पवित्र आणि ऐतिहासिक वारसा लाभलेले आहे. चला तर आता या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण बघूया. कार्यक्रमाचे भूमिपूजन वैदिक मंत्रोच्चार आणि पारंपरिक विधींनी संपन्न झाले. जय श्रीराम, श्रीराम सृष्टीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमात रामकथा, चासनळीचा इतिहास आणि राष्ट्रनिर्माणाची दिशा यांचे सुंदर एकत्रीकरण करण्यात आले. श्रीराम सृष्टी म्हणजे चासनळी प्रकल्पांतर्गत भविष्यात पुढील गोष्टी उभ्या राहणार आहेत.
रामायणावर आधारित सांस्कृतिक थीम पार्क, रामधारा जलतीर्थ म्हणजेच बाणाने प्रकट झालेल्या नळीवर आधारित पवित्र जलस्थान, वेद पाठशाळा, RamRajya संग्रहालय आणि अध्यात्म केंद्र, स्थानिक रोजगार, ग्रामशिक्षण व कौशल्य विकास केंद्र, रामकथा महोत्सव आणि राष्ट्रीय धार्मिक परिषदा. या कार्यक्रमाला चासनळी आणि परिसरातील शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. महिला, तरुण आणि वयोवृद्ध यांचा सहभाग विशेष उल्लेखनीय होता. गावात आनंद, अभिमान आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले होते. चासनळी आता केवळ एक गाव राहिले नाही, तर ते रामराज्याचे बीज रोवणारे तीर्थक्षेत्र बनले आहे. श्रीराम सृष्टी प्रकल्पामुळे चासनळीचा नावलौकिक संपूर्ण देशात आणि जगात होणार आहे आणि हे तीर्थस्थान धर्म, संस्कृती आणि ग्रामविकासाचा अनोखा संगम ठरणार आहे.
श्रीराम. तुम्ही काय रावणाकडनं आले का? हा, आता तुम्ही आधी म्हणायचं मग हे म्हणतील. म्हणा महाराज तुम्ही इकडे, हा बोला. भारत माता की, गंगा माता की, गायत्री माता की, गोदावरी माता की, प्रवरा माता की, आज के आनंद की. सन्माननीय व्यासपीठ, स्नेहलता ताई, चैत्राली ताई, सोमनाथराव चांदगुडेजी, इथले सगळे दोन्ही कारखान्याचे संचालक, सरपंच व या परिसरातून आलेले सगळे चासनळीकर व रामभक्त, सचिननी जी कल्पना या ठिकाणी मांडली ती ऐकत असताना अनेक लोकांना असं वाटलं असेल की अरे चासनळी तर रामाच्या काळापासून आहे, तेव्हापासून आत्तापर्यंत काही झालं नाही, तर आत्ता कसं होणार? तर लक्षात ठेवा, प्रत्येकाचा एक काळ यायचा असतो. स्वतः रामाच्या मंदिराला सुद्धा अयोध्येत बनण्यासाठी पाचशे वर्षाचा संघर्ष करावा लागला. तिथं जर मूर्ती आता बसलेली आहे तर चासनळीचे दिवस सुद्धा बदलणार आहे. आणि मी तर ज्यावेळी माझा टूर प्रोग्राम ठरत होता त्यावेळी यू पी पोलीसकडनं कंट्रोल रूमनी विचारलं आमच्या टीमला की हे तर गुगलवर सापडतच नाही आहे, कुठे आहे? आम्ही म्हटलं हेच दुर्भाग्य या देशाचं, ज्या ठिकाणी साक्षात राम गेले होते आणि रामायणातला रामाच्या जीवनातल्या ज्या टॉप टेन घटना आहे त्यामधली मारीच वध ही टॉप टेन पैकी एक घटना आहे, ती या ठिकाणी घडलेली आहे. असं स्थान जर गुगलवर सापडत नाही, त्याचं स्पेलिंग करेक्ट सापडत नाही, ते दुर्भाग्य आहे. आणि म्हणून मी आज सुदर्शनच्या डिजिटल टीमच्या वतीने घोषणा करतो का या डिजिटल प्लॅटफॉर्मवर जेवढे काही टेक्नॉलॉजी आहे त्या सगळ्या टेक्नॉलॉजीवर चासनळीच्या श्रीराम सृष्टीला उपस्थित करण्यासाठी आता काहीतरी लिमिट पण ठरवलं पाहिजे. तर तुम्ही बत्तीस लाख गोळा केले तर मी माझ्या वतीने तेहतीस लाख रुपये खर्च त्यासाठी करेल. तुम्ही जेवढे कराल त्यापेक्षा एक लाख रुपये दरवेळी मी जास्त देईल, कारण हे माझ्या तालुक्यातलं आहे. भले मी दिल्लीतला असलो तरी कोपरगाव हा माझा तालुका आहे. दुसरं, या ठिकाणी यापेक्षा पोटेन्शियल वातावरण अजून काय असू शकतं? आम्ही ज्यावेळी काम करायचो त्यावेळी तर एकदम अनुकूल वातावरण नव्हतं. आज दिल्लीत मोदी आहे, राज्यात देवेंद्रजी आहे, दोन्ही काळे कोल्हे परिवाराच्या सुनबाई एकत्र या मंचावर आहे. अजून काय पाहिजे? खरंच आहे ना, म्हणजे रामाने ठरवलं म्हणूनच झालेलं आहे. तर यापेक्षा पोटेन्शियल वातावरण काय असू शकतं? अशा वेळी जर नाही करायचं तर मग कोणत्या काळाची वाट पाहायची? म्हणून चांगलं काम असेल तर आपल्याकडे काय म्हणतात, कल करे सो और आज करे सो अभी, आत्ता केलं पाहिजे. आणि राम नामाचा नेहमीच महिमा राहिलेला आहे, परंतु आत्ता या नामाच्या महिम्याचे दिवस अजून वाढलेले आहे. आणि म्हणून या काळामध्ये ही सृष्टी आता क वर्ग झालेली आहे पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये. लवकरच ती अ वर्ग होण्यासाठी सुद्धा आपण सगळे प्रयत्न करू. आणि या ठिकाणी लाखात नाही कोटीमध्ये पैशाची गरज आहे. जसं त्यांनी म्हटलं का या ठिकाणी आता पैसा लागणार आहे, कारण आता कलियुग आहे, या काळामध्ये पैशाशिवाय काही होत नाही. मग तुम्हाला सगळ्यांना वाटेल की सरकारने फक्त दिलं पाहिजे, असं नाही आहे. सरकारने दिल्याने मग ते फक्त सरकारी होईल. हे सरकारी करायचं आहे का चासनळीवाल्यांचं करायचं आहे? कोणाचं करायचं आहे? हा, तुमचं झालं पाहिजे, राम तुमच्याकडे आले पाहिजे. सरकारने पॉझिटिव्हली तुम्हाला सपोर्ट करावा हे बरोबर आहे, परंतु काम तुमचं आहे. कारण होस्ट कोण आहे? तुम्ही आहे. यजमान कोण आहे? तुम्ही आहे. आणि म्हणून त्यात तुम्ही पुढाकार घ्या, त्याचा लॉंग टर्म पण बेनिफिट होईल. आज शिर्डीसह परिसराची इकॉनॉमी, अर्थशास्त्र हे कशावर चालतं? सगळं धार्मिक पर्यटनावर चालतं. अयोध्येमध्ये काही कोटी लोक येऊन गेले. आता कुंभमेळा काही जण आले असतील, कुंभमेळ्याला पासष्ट कोटी लोक, जगातल्या अनेक देशांची मिळूनही ही संख्या होत नाही, एवढे लोक आली. आज केदारनाथ आणि चारधामची यात्रा थांबवावी लागली, लोकांना अनाऊन्स करावं लागलं का आता येऊ नका, जागा नाही या ठिकाणी. हा भक्तिभाव जो वाढत चाललेला आहे, त्या काळातही जर चासनळीचा विकास होऊ शकला नाही तर मग कधीही होणार नाही. मग या ठिकाणी मारीचचं राज्य राहू द्यायचं का रामाचं आणायचं? मग आता तर मारीचचं आहे, म्हणजे पॉलिटिकल नाही म्हणत मी, मनामध्ये, डोक्यामध्ये. कारण या गावाची लोकसंख्या किती आहे? किती आहे? सहा साडेसहा हजार. आणि इथं बसलेली किती आहे?
म्हणजे या ठिकाणी ताई अजूनही काही लोक मारीच आणि रावणाच्या गटाचे आहे. म्हणजे काळे कोल्हे गट जरी एकत्र झाले असतील तरी तुमच्यापेक्षा जास्त लोक इथं रावणाच्या आणि मारीचच्या गटाचे आहे. त्यामुळं असे जे आज या ठिकाणी आले नाही आणि आता भले या मंडपात नसतात पण संध्याकाळपर्यंत तिथं जाऊन येणार नाही, ते कुठल्या गटाचे? तुम्ही घाबरू राहिले काय? कुठल्या गटाचे? हां, आपलेच आहे, पण होतं असं होऊ नये. जर या ठिकाणी एक एवढी मोठी दिव्य संकल्पना चालू आहे तर त्यामध्ये आपण सगळ्यांनी फार मोठा वाटा नाही तर रामायणामध्ये प्रत्येकसाठी एक प्रतिका प्रतिकात्मक घटना घडलेली आहे. जर तुम्ही फार मोठं योगदान देऊ शकत नसाल तर एक खारुताईचं योगदान तरी तुम्ही किमान करू शकता, ते करा आणि या इतिहासामध्ये खारुताईप्रमाणे तुमचंही स्वतःचं नाव दर्ज करा अशी अपील मी आपल्याला करतो. मित्रांनो, एकूण आता देशाची, समाजाची, परिवारांची स्थिती बिघडत चाललेली आहे. तुम्ही भाग्यवान आहात, ग्रामीण भागातून आहात. अजून पश्चिमी संस्कृतीचं आक्रमण, अतिक्रमण, आतंकवाद ग्रामीण भागात तेवढा आलेला नाही आहे. आता शहरामध्ये जिथं आपण म्हणतो की चंदन है इस देश की माती, असं आपण या देशाबद्दल म्हणायचो. आज या देशामध्ये प्रत्येक मुलात आणि मुलीत राम आणि सीता पाहिलं जायचं, त्या ठिकाणी आज संपूर्ण वेस्टर्नायझेशन झालेलं आहे. प्रत्येकामध्ये आता वासना, काम, महत्त्वाकांक्षा आणि अधर्म याचा एवढा संचार झालेला आहे का आज जगभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांच्या विरुद्ध होणारे क्राईम हे वाढलेले आहे. परिवार व्यवस्था तुटत चाललेली आहे. ज्या धर्मामध्ये आणि भारतातल्या एकही भाषेमध्ये डायव्होर्स नावाचा, तलाक नावाचा शब्द नाही आहे. डायव्होर्स हा इंग्लिश आहे, तलाक हा अरबी आहे. भारतीय कुठल्याही भाषेमध्ये तलाक नावाचा शब्द नाही आहे, पर्यायवाची शब्द नाही आहे. कारण आपल्याकडे असं होत नव्हतं. राम वनवासात निघाले तर सीतामाताची सुद्धा त्यांच्याबरोबर गेले. परिवार व्यवस्था काय होती रामायणाने दाखवून दिलेलं आहे. पण आज परिवार तुटत चाललेले आहे भारतामध्ये. म्हणजे आपण पूर्वी विनोदानी सांगायचो का अमेरिकेमध्ये आणि युरोपमध्ये, खास करून पश्चिमी देशामध्ये लग्न जास्त टिकत नाही, एक वर्ष झालं तरी खूप होतं. आज भारतामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात डायव्हर्ट होत चाललेले आहे, खास करून शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात डायव्हर्स होत आहे. ही चिंतेची बाब आहे, कारण हा हिंदुस्तान हिंदुस्तान राहिला याच्या पाठीमागं जर सगळ्यात मोठं योगदान कोणाचं असेल तर ते संस्कारी परिवाराचं योगदान होतं, हे आपण विसरलं नाही पाहिजे.
हे सगळं आपल्या साधू संतांनी आपल्यामध्ये भरलं, पण आता ते कमजोर होत चाललेलं आहे. आज पतीच्यासाठी रा साक्षात यमाकडे जाऊन त्याचा आत्मा मागं आणणारी ही अनुसया आपल्याकडं पूजल्या जाते. पण आज स्थिती काय झालेली आहे का पत्नीच पतीची हत्या करून आणि त्याच्यासाठी त्याला ती कुठे घेऊन जाती, दुसरीकडे घेऊन जाते. म्हणजे हे सगळ्या स्टोरी तुम्हाला माहीत असेल. मी केवळ यासाठी उल्लेख करतो का तो रावण किमान तुमच्याकडे अजून आलेला नाही, तो मारीच अजून किमान तुमच्याकडे आलेला नाही. तुम्ही भाग्यशाली आहात. आणि म्हणून तो जर येऊ द्यायचा नसल तर जी पुढची पिढी आहे त्या पिढीला रामाचा सीतेचा संस्कार होणंही गरजेचं आहे. आणि म्हणून हे जे इथं बसलेले आहे या छोट्याशा ताई आणि हे मुलं जे बसलेले आहे, तुमचं कर्तव्य आहे का तुम्हाला तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे का वेस्टर्नायझेशन स्वीकार करायचं आणि त्याचं शिकार व्हायचं, का रामाच्या मार्गाने जायचं आणि आपल्या सह स्वतःच्या सह परिवाराचं नाव करायचं. हा विकल्प जर तुम्ही पोरा सगळ्यांच्या समोर जाऊन सांगितला, त्याचे फायदे सांगितले, पण हे सगळं नुसतं भावनिक नाही आहे, याचा फायदा हा लॉंग टर्म तुमच्या व्यक्तिगत जीवनात सुद्धा आहे. तुम्ही नशेपासून दूर राहाल, तुम्ही भांडणापासून दूर राहाल, तुमचा परिवार एकत्र राहिला तर तुमचं सर्वार्थाने विकास होईल, तुमचं गाव एकत्र राहिलं तर त्याचा सर्वार्थाने विकास होईल. आता पहा ना किती चांगलं चित्र आहे, आज सगळे लोक या परिसरातले एकत्र आलेले आणि हे काम करताय. आता हे एकत्र आले म्हणून चांगलं होईल का नाही? होईल. म्हणून एकी राहिली पाहिजे, चरित्र निर्माण केलं पाहिजे, संस्कार राहिले पाहिजे. आणि या सगळ्या कामासाठी रामापेक्षा दुसरा आदर्श कुठला असू शकतो? म्हणून त्या रामाला केवळ चासनळीतल्या गोदावरीच्या तटावर एखाद्या मूर्ती स्थापन नाही करायचं आहे, तर आपल्या मनात हृदयात स्थापन करायचं आहे. हा संकल्प आज आपण या ठिकाणी घेऊ. आणि पुन्हा मी वचन देतो, खरं म्हणजे या गावाशी माझं विशेष नातं आहे. हे सगळे मित्र माझे बसलेले. मी ज्यावेळी ए बी व्ही पीचं काम करायचो, संघाचं काम करायचो आणि एस एच एम कॉलेजला होतो, त्यावेळी माझं गरुड ठरलेला असायचा का मी शिर्डीहून निघायचो, निघोज, निमगाव, सावळीविहीर, झगडे फाटा, नंतर कोळपेवाडी, वेळापूर, Chasnali, मग धामोरी, हे सगळ्या गावांना करीत करीत एस एच एमला दर रविवारचा माझा हा क्रम ठरलेला असायचा. इथं असे या गावामध्ये कमीत कमी असे दर्जनभर घरं असतील जिथं मी अनेक वेळा जेवलेलो असेल. त्यामुळे या गावाशी आत्मीयता आहे. आणि आपल्या सगळ्यांना कोणी जोडलेलं आहे? कोणी जोडलेलं आहे?
रामाने जोडलेलं आहे. त्यामुळं रामाची गाठ ही कधी सुटू शकते का? नाही. त्या गाठेशी मी कायम प्रतिबद्ध राहील आणि जी काय या ठिकाणी तुम्ही योजना बनाल बनवाल त्यासाठी राज्यात केंद्रात ज्या पद्धतीची मदत आवश्यक असेल ते आपण करू. एक लवकरातला कार्यक्रम आपण ठरवावा, कारण आता कुंभाचा उल्लेख या ठिकाणी झाला, सत्तावीसमध्ये कुंभ आहे, म्हणजे आपल्याकडे जास्तीत जास्त दीड वर्ष, आपण आता जुलैत आहोत, त्यामुळे दीड वर्ष म्हणजे अठरा महिने. त्यामुळे अठरा महिन्यामध्ये काम करणं आणि फक्त सरकारच्या भरोशावर करणं हे तसं अवघड आहे. म्हणून आपण सामाजिक, कॉर्पोरेट आणि सरकार असं मिळून जर एकत्र केलं तर ते होऊ शकतं. पुढचा कार्यक्रम हा ज्यावेळी आपण घेऊ त्यावेळी केंद्रातून एखाद्या मंत्र्याला पण मी घेऊन येतो, राज्यातून तुम्ही पण आणा आणि आपण या ठिकाणच्या स्थानाला आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवू. शिर्डीला जो कोणी येईल तो चासनळीला आला पाहिजे, नाशिकला जो कोणी येईल तो चासनळीला आला पाहिजे. आणि आता रस्ता पण चांगला होऊ राहिला. या रस्त्याने मी आता येताना थोडं ऑब्झर्वेशन करीत होतो का कोणत्या नंबरच्या पासिंगच्या गाड्या इथून पास होतात, तर एम पी पासिंगची मी एक बस पाहिली, एक गुजरात पासिंगची पाहिली एवढ्याच अंतरामध्ये. तर या लोकांना आपण थांबवा, यांना पाहुणचार करा, एखादं ठिकाण बनवा या ठिकाणी कुठेतरी, त्यांचं स्वागत करा, त्यांना बसवा, त्यांना घेऊन जा. असं जर तुम्ही रोज एक बस जरी केलं आणि पन्नास लोक रोज जरी झाले तर दहा दिवसात पाचशे होतील, शंभर दिवसामध्ये पाच हजार होतील आणि एक वर्षामध्ये पंधरा हजार परिवारांना चासनळी आणि राम आणि हे तीर्थ माहीत होईल, ही रामसृष्टी माहीत होईल. दहा वर्षामध्ये रोज एक बस सांगू राहिलो मी, किती होतील? जर आपण ही संख्या वाढवत वाढवत गेली, पर्यटन, ग्रामीण पर्यटनाला आजकाल खूप स्कोप आहे, तो आपण या ठिकाणी करावा. आणि मी प्रतिवर्षी एक माझी योजना असती स्वतःसाठी, वर्षभर सगळं लढायचं आणि एक मी साधारणतः एक सप्ताहभर स्वतःला भेटायला जातो. कोणाला भेटायला? स्वतःला, मला भेटायला जातो. कारण वर्षभर सगळ्यांनाच भेटायला वेळ जातो, पण स्वतःत काय दोष आहे ते कसे दूर केले पाहिजे, काय संभावना आहे त्या कशा वाढवल्या पाहिजे, आपले संकल्प किती पूर्ण झाले ते पूर्ण करण्यासाठी काय केलं पाहिजे. म्हणून मी कुठल्या तरी एक धार्मिक ठिकाणावर जात असतो आणि सचिनला माहिती आहे, त्यात मग मी मौन राहतो, मोबाईल पण वापरीत नाही आणि त्या काळामध्ये केलेले संकल्प पुन्हा वर्षभर पूर्ण करतो. तर तुम्ही या ठिकाणी अशी मला फार व्यवस्थेची गरज नाही, पण पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी कुंभाच्या आधी एकदा मी या ठिकाणी पुन्हा ध्यानासाठी येईल आणि त्यावेळी देशातले काही टॉप लोकांना पण या ठिकाणी आपण आणू, सोशल इन्फ्लुएन्सर मार्फतही या ठिकाणचा प्रचार करू. त्यामुळं प्रचाराची जबाबदारी मी घेतो, पाहुणचाराची जबाबदारी नाही. खूप हळूच मनापासून नाही वाटत, हां, यांच्याकडे पाहून बोलू राहिलं वाटतं, हां का पाहुणचाराची जबाबदारी त्यांची नाही, ते बोलले नाही. कोणाची? तुम्ही नाही बोलायचं. कोणी? कोणाची? ठीक आहे. तर हे आपण करू. हे भाषण नाही, एक मनोगत आणि संकल्प व्यक्त करण्याची वेळ आहे. मला थोडंसं सिन्नर आणि कीर्तांगळीकडे जायचं आहे, त्यामुळं जरी आपण आता प्रत्यक्ष थांबत असलो तरी डिजिटली संपर्कात राहू. आपल्या या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.